नुकतेच महाराष्ट्र राज्याचे गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी सिन्नर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी सिन्नर तालुक्यातील कार्यकर्ते व पदाधिकारी यांना मोलाचे मार्गदर्शन करत शेतकऱ्यांना भावनिक आवाहन केले की आपल्याकडील गाय ही कसायाला न विकता गोरक्ष समितीला द्यावे, जेणेकरून त्यांचे गोशाळेत संगोपन होऊ शकेल, असे आवाहन करण्यात आले. दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे गोसेवा आयोगाचे अध्यक्ष माननीय श्री शेखरजी मुंदडा यांनी सिन्नर शहरात येऊन भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. त्यांच्याबरोबर हिंदू जागरण मंचचे अध्यक्ष श्री अक्षय भोसले यांनी सुद्धा भाजपाच्या कार्यालयाला भेट दिली. शेखरजी मुंदडा यांनी गोरक्ष संदर्भात अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केले. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांनी सिन्नर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना आवाहन केले की कसायाला गाय न विकता गोरक्ष समितीच्या कार्यकर्त्यांना गाय विका. गोरक्ष समितीचे कार्यकर्ते तितकेच पैसे देतील जितके पैसे त्यांना कसायाकडून मिळतात. गोरक्ष समितीचे कार्यकर्ते नंतर या गायींना घेऊन गोशाळेमध्ये देतील. गोशाळा चालवणारे व्यक्ती तिथून पुढे त्या गायीचं संगोपन त्यांच्या शेवटपर्यंत करतील. गोरक्षा करणाऱ्या कार्यकर्त्यांनी कत्तलीला जाणाऱ्या गायी अथवा गोमांसच्या गाड्या जर अडवल्या तर पहिली माहिती पोलीस कार्यालयाला व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना द्यावी, असेही आवाहन त्यांनी केले. सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांकडून गोसेवा आणि गोरक्ष अतिशय मोठ्या प्रमाणात होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळेस माजी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे यांनी गोरक्षावर झालेले गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे यासाठी निवेदन दिले. याप्रसंगी बाळासाहेब हांडे सर, भाऊसाहेब शिंदे, जयंतबाबू आव्हाड यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी तालुकाध्यक्ष बहिरू दळवी, शहराध्यक्ष मुकुंद खर्जे यांच्यासह प्रकाश दवंगे, ज्ञानेश्वर कुराडे, किरण माऊली सांगळे, दिनकर कलकत्ते, संकेत सानप, विशाल क्षत्रिय, मंगला झगडे, सुलोचना सोनवणे, मीरा सानप, रावसाहेब थोरात, विकी भैया वरंदळ, प्रियंका द्विवेदी, सुमन जोशी, प्रिया लहामगे, राधाबाई बहल इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य मंत्र्यांचा दर्जा असलेले गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा यांनी मी पुन्हा एकदा सिन्नरला येईन असे आश्वासन भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
गोसेवा, गोरक्षा आणि गोहत्या ह्या तीन अतिशय महत्त्वाच्या आणि कळीच्या गोष्टी ह्या संबंध राज्याला आणि देशाला भेडसावणाऱ्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी शेखरजी ज्या ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे त्या त्या ठिकाणी काही प्रमाणात का होईना गोसेवा गोरक्षा केली जाते, परंतु ज्या ठिकाणी भाजपची सत्ता उलटवली जाते किंवा ज्या ठिकाणी भाजप हारतं त्या ठिकाणी गोहत्या सरेआम सुरू होऊन जाते. कर्नाटकमध्ये आपली सत्ता गेल्यानंतर गोहत्या आणि गोमांस खाणं हे त्यांनी कायदेशीर करून टाकलं.
तशाच पद्धतीने अशी अनेक राज्य आहेत जिथे आपण हिंदू संस्कृतीनुसार आपण गाईला माता मानतो, परंतु त्या राज्यांमध्ये गायीची कत्तल करून गाईचं मांस खाण्यास खुलेआम परवानगी दिली जाते. हा एक भाग. दुसरा एक भाग शेखरजी, आताच काही महिन्यांपूर्वी आम्हाला सिन्नरकरांना एक अतिशय कटू अनुभव आला. आमचा हा सहकारी संकेत बाळासाहेब सानप याची एक घटना जी आताच भाऊसाहेबांनी उल्लेख केला. आम्ही स्वतः, मी आणि माझ्याबरोबर चार पाच जण, आम्ही स्वतः त्या ठिकाणी त्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही घोटी पोलीस स्टेशनला गेलो. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांना आम्ही भेटलो आणि हा जो आपला कार्यकर्ता आहे हा व्यक्तिशः त्या मारामारीमध्ये तिथे उपस्थित नव्हता. याने केवळ फोन केला आणि गोमांसची गाडी जी आहे ते तिथल्या कार्यकर्त्यांनी, घोटीच्या कार्यकर्त्यांनी अडवली. त्या झालेल्या झटापटीत तो ड्रायव्हर मेला. याची कुठेही त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट नसताना सुद्धा या संकेत सानपवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सुदैवाने दोन अडीच महिन्यांनी तो सुटला. आमच्या तालुक्यातले काही महान विभूती त्यांनी सुद्धा याच्या गावात जाऊन सांगितलं का याचा सगळा खर्च आम्ही करू, आणि त्यानंतर ते कुठं तोंड लपवत बसले ते आम्हाला माहीत नाही, त्यांनी रुपया खर्च केला नाही, यांना वाऱ्यावर सोडून दिलं. असं तो भाग आज चर्चेचा विषय नाही आहे, परंतु आम्हाला सांगायचं हे का दुर्दैवाने ह्या गोष्टी अशा होतात का ज्यांचा गोसेवा किंवा गोमांस ही विक्री थांबवण्यासाठी जे लोक कसोशीने प्रयत्न करतात, अशा वेळेला एखादी घटना जर घडली तर त्यावेळेस जे माणसं प्रत्यक्ष घटनेत उपस्थित नसतात त्यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल होतात. ह्या बाबतीत आम्हाला म्हणजे आमची तीव्र नाराजी आहे. दुर्दैवाने म्हणा का काय म्हणा, आपली सत्ता असून सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांवर जर अशी पाळी येत असेल तर मग ती फार मोठी अडचणीची आणि खेदाची बाब आहे.
की कुठल्याही गोरक्षकावर अन्याय होईल असं कुठलंही काम न होऊन देणं ही आयोगाची मुख्य भूमिका असणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांची साथ पण लागणार आहे, कारण बऱ्याच केसेसमध्ये कट कुठल्या पद्धतीचा गुन्हा दाखल होतो याच्यावर खूप निर्भर असतं आणि तो गुन्हा मग कोर्टात जातो आणि ज्या पेपरवर जो गुन्हा लिहिलेला आहे त्या पद्धतीनेच पुढची कारवाई होते आणि कोणावर अन्याय होणार नाही सगळ्यात महत्त्वाचं. कारण मी बघतोय की आमचे गोरक्षक खूप स्ट्रगल करतायत. का स्ट्रगल करतायत हो? कारण ते गोमातेवर प्रेम करतात. आणि मी खूप ठिकाणी सांगतो की भारतामध्ये किंवा जगामध्ये असं एकमेव प्राणी आहे की ज्याच्यासाठी माणूस जीव देतोय, भाऊ भावासाठी जीव देत नाही, पण ही लोक गोमातेसाठी जीव देत आहेत. यांच्यासाठी उभं राहणं कुठल्याही माणसाचा धर्म आहे, कारण गाय हिंदूंची आहे, वाचवणारा हिंदू आहे, तर मग त्याच्यासाठी आपणच का नाही शेतकऱ्यांना त्या पैसे द्यायचे त्या गायीचे आणि त्या गायींना सरळ सरळ आपण गोशाळेत सोडायचं. याचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. एक हजार पन्नास गायींचं आपण जीव त्याच्यातून वाचवलेला आहे. त्या सगळ्याच्या सगळ्या सुखरूप आहे. आणि याच्यावरच नाही थांबलो तर आम्ही त्यांना शेतकऱ्यांना ऑनलाईन पेमेंट ट्रान्सफर करतो आणि आमच्या गोरक्षकांना विनंती करतो की तुम्ही फक्त चांगल्या गोशाळेत ती सोडा. आणि एवढंच नाही तर त्या शेतकऱ्याला परत आम्ही सांगतोय की ज्या दिवशी तुझी परिस्थिती होईल त्याच किमतीला तू ती गाय परत गोशाळेतून घेऊन जा. तू खूप खुश आहेत शेतकरी सुद्धा, कारण परिस्थिती सगळ्यांची सारखी नसते. शेतकऱ्यांचं अख्खं जीवन हे निसर्गावर आहे आणि कधी निसर्ग साथ देतो कधी देत नाही. त्याच्यामध्ये आपण निश्चित काम करूया.